सर, मी तुमचे व्हिडिओ पाहून अभ्यास करतो आहे, पण माझा एक प्रश्न आहे, पायथागोरसचे त्रिकूट म्हणजे नेमकं काय?
बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याला अभ्यास करता करता पडलेला एक प्रश्न आहे. प्रश्न काय माहितीये? पायथागोरसचं त्रिकूट म्हणजे काय? तर एकदा लक्षात घ्या, पायथागोरस कोण होता? पायथागोरस एक शास्त्रज्ञ होता. त्याचं म्हणणं आहे की मला 90 अंशाचा एक कोन लागतो, ज्याला काय म्हणतात? काटकोन त्रिकोण. तर हा एक काटकोन त्रिकोण आहे. तर या काटकोन त्रिकोणात हा जो घटक असतो का, याला म्हणतात कर्ण, याला म्हणतात पाया आणि याला काय म्हणतात? उंची. हो, काटकोन त्रिकोणाचं पायथागोरसचं म्हणणं होतं की समजा हा जर पाया मी 8 घेतला, ही जर उंची मी 6 घेतली, तर हा कर्ण किती येणार? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर हा कर्ण काढताना काय माहिती का, डायरेक्ट सूत्र आहे. त्याचं म्हणणं आहे भाऊ, कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. मग पाया किती आहे? पाया 8 आहे आणि हो उंची किती आहे? उंची 6 आहे. 8चा वर्ग 64, 6चा वर्ग 36, 64 36 किती? 100. पण कर्ण वर्ग आहे म्हणजे कर्ण बरोबर काय? 100चं वर्गमूळ किती? 10. तर याचा कर्ण किती आला? 10. मग त्याचा प्रश्न आहे पायथागोरसचा त्रिकूट म्हणजे काय? तर असे खूप सारे काटकोन त्रिकोण घेतल्यानंतर असं लक्षात आलं की जर पाया 8 असेल, उंची 6 असेल तर त्याचा कर्ण 10, म्हणजे हे झालं एक त्रिकूट. जर पाया 4 असेल, उंची 3 असेल तर त्याचा कर्ण झाला 5, हे झालं एक त्रिकूट. तर याला म्हणतात पायथागोरसचं त्रिकूट. तर तुम्हाला कोणतं त्रिकूट माहिती आहे? उत्तर कमेंट करायचं आणि हो चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.